व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर करा. हे चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी आपल्याला वाट्या सेट करून घ्यायच्या आहेत. मी इथे पाच वाटे घेऊन घेतलेले आहेत आणि त्यांना हे एकमेकांजवळ असे लावून घेतलेले आहेत. आता मी त्यांना ते तूप लावून घेणार आहे. मी त्याला अशा पद्धतीने तूप लावून घेणार आहे या वाट्यांना सगळ्या साईडला. अशाच पद्धतीने सगळ्या वाट्यांना तूप लावून घेणार आहे. पाहू शकता मी इथे सगळ्या वाट्यांना तूप लावून घेतलेलं आहे. आता मी यात दोरा टाकून घेणार आहे. दोऱ्याला व्यवस्थित आथरून घ्यायचं आहे. आपल्याला गाठी बनवण्याआधी सगळ्यात आधी ही प्रोसेस करून ठेवावी लागते. आता गाठी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी साखर आणि अर्धा वाटी पाणी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता मी त्यात साखर आणि हे अर्धा वाटी पाणी हे टाकून घेणार आहे आणि याला व्यवस्थित एकजीव करणार आहे. पाहू शकता आपली साखर ही वितळलेली आहे. आता मी या साखरेत थोडंसं दूध टाकून घेणार आहे, म्हणजे याच्यात जी घाण असेल ती निघून जाईल. आपली ही साखर चांगली असल्यामुळे आपण जे दूध टाकलं होतं त्याच्याने याच्यावरची मळी काही आलेली नाही आहे. आता आपला पाक तयार झालेला आहे का नाही आपण ते चेक करून घेऊया. मी इथे एक डिश घेतलेली आहे, त्यात मी साखरेचा थोडासा पाक टाकणार आहे आणि त्याला हलवून पाहणार आहे.
आपला पाक हा तयार झालेला आहे. आता मी यात थोडंसं गावरान तूप घालून घेणार आहे. लोक यात सोडा वगैरे टाकतात, पण आपण यात गावरानी तूप टाकणार आहोत. आणि आता अर्धा मिनटं यांना व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुपामुळे आपल्या गाठी या नरम येतात. आता मी गॅस बंद करून देणार आहे. आता आपण या ज्या वाट्या सेट करून ठेवलेल्या आहेत यांच्यात एक एक चमच हे मिश्रण टाकून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला पटापट करायची आहे, नाहीतर आपला जो पाक आहे तो गार होईल आणि जी गाठी आहे ती व्यवस्थित दिसणार नाही. आहोत. आता याला आपल्याला रूम टेम्परेचरवर अर्धा तास गार होऊ द्यायचं आहे. आपल्या गाठी या सेट झालेल्या आहेत. हळूहळू आपल्याला त्यांना वाटीतनं काढायच्या आहेत. खूप अलगद आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पाहू शकता खूप छान अशी आपली गाठी तयार झालेली आहे. खूप पांढरी आणि खूप मऊसूत झालेली आहे. तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.